नमस्कार, मी doctor Dilip Satbhai, chartered accountant. आज आपल्याला भारतीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये काही झालेल्या टी डी एसच्या संदर्भातील महत्त्वाच्या बदलासंदर्भात थोडीशी माहिती अवगत करून देणार आहे. आपल्याला सर्वांना कल्पना असेलच की ज्या वेळेला घरमालकाला भाडेकरूकडून भाडे दिले जाते, घरभाडे दिले जाते, त्यावेळेला पूर्वीच्या वेळी जो काही क करकपात करावी लागत होती त्यामध्ये आता बदल करण्यात आला आहे. जर असे घरभाडे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर जर देण्यात आले आणि घरभाड्याची रक्कम पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त असेल तरच आता दोन टक्के दराने टी डी एस करकपात करणं हे आता बंधनकारक झालं आहे. पूर्वी हा दर पाच टक्के होता. यामुळं तीस सप्टेंबरपर्यंत जर कोणी असे पन्नास हजार रुपयापर्यंत जर भाडं देत असेल, पन्नास हजारापेक्षा जास्त भाडं देत असेल तर त्यांना पाच टक्के दराने करकपात करणं आवश्यक आहे. त्यामुळं आता सध्याचे जे दर आहेत त्या दरामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत पाच टक्के आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर दोन टक्के दराने करकपात करणं आवश्यक आहे. हा नियम जो आहे हा फक्त व्यक्तिगत व्यक्तीला किंवा हिंदू अनडिवायडेड फॅमिली म्हणजे हिंदू अविभक्त कुटुंब पद्धतीला लागू आहे आणि त्यांनी त्यांचं जे काही घर आहे ते घर भाड्याने दिलेलं असलं पाहिजे. आता याच्यात प्रश्न असा निर्माण होतो की जर एखाद्या एल एल पीने किंवा एखाद्या भागीदारी संस्थेने, कंपनीने कमर्शियल कारणासाठी जर काही ऑफिस घेतलं असेल तर त्याला किती दराने कर कपात करायला पाहिजे, त्यालाही दोन टक्के दराने कर कपात करायला पाहिजे का नको? तर याला उत्तर नाही आहे, कारण त्याला जो कलम लागतंय ते एकशे चौऱ्याण्णव आय कलम लागतंय आणि घरभाड्यासाठी कलम एकशे चौऱ्याण्णव आय बी लागतंय. त्यामुळं आय बी खाली दोन टक्के आता दर आहे, पण कलम दोनशे चौऱ्याण्णव आय खाली हा दर दहा टक्के इतका जास्त आहे. याच्यात एक आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की हे जे काही घरभाडं आपण घरमालकाला देतो तो घरमालक निवासी आहे, रेसिडेंट इन इंडिया आहे, हे याच्यामध्ये गृहीत धरलं जातं. पण जर घरमालक अनिवासी असेल म्हणजे जो नॉन रेसिडेंट असेल तर त्याला हे कलम एक एकशे चौऱ्याण्णव आय किंवा एकशे चौऱ्याण्णव आय बी लागत नाहीत, त्याला एकशे पंच्याण्णव कलम लागत आहे आणि त्याप्रमाणे वीस टक्के दराने त्यांची करकपात होणं आवश्यक आहे. आता तुम्ही याला विचाराल याला काही कर भाडे देण्याची काही मर्यादा आहे का? जशी वीस हजार आणि पन्नास हजार आपण या संदर्भात विचारात घेतली आहे, तर या संदर्भात कितीही कमी रक्कम जरी दिली घरभाडे म्हणून तरी वीस टक्के दराने त्याच्यात करकपात होणं ही आवश्यक बाब आता मानल्या गेलेली आहे आणि त्या दृष्टीने आता या घरभाड्याकडं सर्वांनी लक्ष घेतलं पाहिजे. आता याच्यात दोन महत्त्वाचे मुद्दे लक्षात येतात. जर एखादं घर दोन माणसांच्या नावाने असेल आणि त्यांचा हिस्सा जो असेल तो विभाजित असेल तर अशा वेळेला काय करायला हवं? म्हणजे आता समजा राम आणि श्याम हे दोन व्यक्ती आहेत, रामचा हिस्सा ऐंशी टक्के आहे आणि श्यामचा हिस्सा वीस टक्के आहे. अशा वेळेला एक लाख रुपये जर मी भाडं देत असेल तर त्याच्यावर किती करकपात करायला पाहिजे असा आमूलाग्र प्रश्न यामध्ये सर्व घरभाडेधारकांना आणि घरमालकाला पडू शकतो. याच्यात एक मुद्दा लक्षात घ्या, ज्या वेळेला भाडं पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त होईल, म्हणजे घरमालकाला देण्यात येणारं घरभाडं म्हणजे घरभाडे करूक जो आहे त्याने दिलेली जी व्यक्ती रक्कम आहे ती पन्नास हजारापेक्षा जास्त व्हायला पाहिजे. म्हणजे आता रामला जर ऐंशी हजार म्हणजे ऐंशी टक्क्यांनी जर भाडं देणार असू तर त्याला देण्यात येणारं भाडं हे ऐंशी हजार रुपये असेल, जे पन्नास हजार रुपयाच्या वर आहे त्याच्यातनं करकपात होणं हे गरजेचे आहे. पण श्याम जो आहे त्याला वीसच टक्के हिस्सा आहे, त्याला देण्यात येणारं भाडं फक्त वीस हजार रुपये आहे, ते पन्नास हजाराच्या आत आहे, त्यामुळे त्यावर करकपात होणार नाही. हा नवीन नियम पण आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळं भाडं कोणत्या महिन्यात देता यावर ते न ठरता तुमचा करार काय आहे यावर ते ठरत असत आहे. त्यामुळे जर समजा तुम्ही वार्षिक करारानुसार जर भाडं देणार असाल तर मार्च महिन्याच्या शेवटी किंवा वर्षभराच्या शेवटी तुम्हाला ही करकपात करणं गरजेचं आहे. पण जर समजा एखादा वर्ष संपायच्या आतच जर समजा तुमचा करार संपणार असेल तर वर्षाच्या शेवटी म्हणजे फेब्रुवारीमध्ये संपणार असेल, जानेवारीमध्ये संपणार असेल तर शेवटच्या महिन्यात ही करकपात करणं गरजेचं आहे. एखाद्या असंही शक्य आहे की तुमचा करार दोन आर्थिक वर्षामध्ये विभागला गेला असेल तर त्यावेळेला प्रत्येक मार्चमध्ये आणि ज्यावेळी करार संपेल त्यावेळेला करकपात करणं हे बंधनकारक असणार आहे. आता यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की जर असं करकपात केली तर आपण काही रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे का? त्याला उत्तर येस आहे. Form twenty six Q C खाली हे प्रत्येक वेळेला टॅन नंबर न घेता देखील जो काही ग-, भाडेकरू आहे त्याला हे रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. त्यांनी नुसता फॉर्म भरायचा आहे, टॅनची त्याला आवश्यकता नाही. पण जर ते नॉन रेसिडेंट व्यक्तीच्या संदर्भात असेल तर त्याला टॅन घेणं गरजेचं आहे. नुसतं टॅन घेणं गरजेचं नाही तर दर तीन महिन्यांनी त्याला टी डी एस प्रमाणपत्र विवरणपत्र दाखल करणं हे बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यामुळं रेसिडेंट आणि नॉन रेसिडेंट या व्यक्तीच्या संदर्भात जो घरमालक असेल त्याच्या बाबतीत भिन्न प्रकारची, अ, एकंदर, अ, ट्रीटमेंट या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. यात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर अनिवासी व्यक्तीच्या संदर्भात twenty nine twenty six Q C form भरण्यामध्ये आणि तुमचा T D S return upload करण्यासाठी जर विलंब झाला तर प्रत्येक दिवसासाठी हा विलंब शुल्क दोनशे रुपये आहे. त्यामुळं खत खबरदारी घेणं आणि काळजी करणं हे महत्त्वाचा भाग आहे. पण यात असंही लक्षात ठेवा की ही विलंब शुल्काची रक्कम ही घरभाड्यापेक्षा जास्त असू शकत नाही. उदाहरणार्थ तुम्हाला एकशे वीस दिवसाचा विलंब झाला आहे, एकशे वीस दिवसाला दोनशे रुपयाप्रमाणे चोवीस हजार रुपयाचा दंड लागू शकतो. अशा वेळेला जर भाडं तुमचं चोवीस हजार रुपयापेक्षा कमी असेल तर जेवढं घरभाडं असेल तेवढंच फक्त तुम्हाला विलंब शुल्क भरायला लागेल. पण जर समजा भाडं वीस चोवीस हजारापेक्षा जास्त असेल तर मात्र चोवीस हजार रुपये तुम्हाला भरायला लागतील. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचं जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा. धन्यवाद.